हाय फ्रेंड्स, Kitchen Katta हे आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय काळ्या मसाल्याची अंडाकरी, तीही अंडी न उकडता आणि अगदी झटपट. वेळ नसेल, अंडी उकडायला वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे अंडाकरी बनवू शकता. त्यासाठी मी इथे खडे मसाले घेतलेले आहेत, अगदीच थोडे घेतले आहेत. इथे आपण काळा मसाला बस बनवण्यासाठी कां दोन कांदे घेतले आहेत, ते मी अशा प्रकारे फोडून घेतलेले आहेत. अगदी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व आपण गॅसवरती अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. अलटून पलटून छान आपण कांदे, लसूण आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण लसूण भाजून घेऊयात, कारण लसूण पटकन भाजली जाते, ती एकदमच जळून जाईल. मग आपण थोडी थोडी भाजल्यानंतर ती आपण साईडला करून घ्यायची आहे. ह्या मसाल्याची टेस्ट एकदम छान लागते, मस्त लागते, तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. आता आपण खोबरं आणि कांदा भाजून घेऊयात. पाहू शकता खोबरं छान भाजलेलं आहे. खोबरं आपण मात्र थोडंसं जास्त भाजायचं आहे आणि इथे हाय फ्लेम करून कांदासुद्धा भाजून घेतलेला आहे. हे सर्व मी इथे थंड करून घेतलेलं आहे. तर ह्यावरची साल थोडी थोडी आपण काढणार आहोत, भरपूर जास्त काढायचं नाही आहे, थोडंसंच काढून घ्यायचं आहे. इथे मी अद्रक घेतलेलं आहे, ते आपण कट करून घेऊया, ते सुद्धा मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि खोबरंसुद्धा बारीक चिरून घ्यायचं आहे. हे सर्व आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. जे आपण खडे मसाले घेतले होते ते, त्यामध्ये आपण एक टोमॅटोसुद्धा घालणार आहोत. टोमॅटो ऑप्शनल आहे, नसेल घालायचं असेल तरीही चालेल. इथे मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. कढईमध्ये मी इथे दोन चमचे तेल घालते आहे. तुम्हाला जर जास्त घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात, पण दोन चमचे तेल इनफ आहे. त्यामध्ये आपण हा बारीक केलेला मसाला घालून घ्यायचा आहे. तेल एकदम छान गरम झाल्यानंतर आपण मसाला घालायचा आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि इथे मी दोन चमचे लाल तिखट घालते आहे. तुमच्याकडे जर इथे काळा मसाला असेल तर तुम्ही काळा मसाला घातलात तरी चालेल, माझ्याकडे आत्ता नाही आहे म्हणून मी इथे लाल तिखट घातलेला आहे. चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाला मस्त झाकण ठेवून शिजवून घेऊयात. पाच ते दहा मिनटं झालेली आहेत, पाहू शकता मस्त तेल सुटलेलं आहे, आपला मसाला छान शिजवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. आपण जेव्हा ही ग्रेव्हीची भाजी किंवा ग्रेव्ही करत असेल, म्हणजे ग ग्रेव्हीची करी वगैरे करत असेल तेव्हा आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे.
आता ह्याला छान उकळी येऊ देऊयात. मस्त उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण अंडी फोडून घालायची आहे. अंडी फोडत असताना गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवायची आहे. इथे मी चार अंडी फोडून घालते आहे आणि अंडी घालून झाल्यानंतर आपण एक तीन ते चार मिनटं अजिबात करी हलवायची नाहीये. करीला मीडियम फ्लेम करून शिजू द्यायचं आहे. आपण थोडंसं हलवायचं आहे, अगदी अलगद हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा करी व्यवस्थित शिजू द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून अंडी व्यवस्थित शिजली जातील. पाहू शकता अंडी छान शिजलेली आहेत. अशा प्रकारे आपली झटपट अंडाकरी बनून तयार झाली आहे. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.